विजेसारखी तलवार चालून गेला, निगड्या छातीने सारा महाराष्ट्र हलवून गेला, मूठभर मावळ्यांना घेऊन हजारो सैतानांना नडून गेला आणि स्वर्गात गेल्यावर देवांनी ज्याला झुकून मुजरा केला असा एकच मर्द मराठा माझा शिवबा होऊन गेला. मोठे मोठे ये सरदार त्यांनी जाळली व घरदार, मोठे मोठे ये सरदार त्यांनी जाळली व घरदार. जवा निघाली मैदानी शिवरायाची तलवार, जवा निघाली मैदानी शिवरायाची तलवार. लाज महाराष्ट्राची या माझ्या शिवबान राखली, सारी मराठी सेना ती शिवा पाठी उभी राहिली. रूप पाहून शिवबाच वैरी झाले ते थरथर, रूप पाहून शिवबाच वैरी झाले ते थरथर. जवा निघाली मैदानी शिवरायाची तलवार, जवा निघाली मैदानी शिवरायाची तलवार. झाला गजर आईचा टाकला दूर गडावर, केला गनिमी कावा तो पहा मुघल सेनेवर. अशी छाती पाहून भरदार वैरी झाले ते थरथर. जवा निघाली मैदानी शिवरायाची तलवार, जवा निघाली मैदानी शिवरायाची तलवार. जय महाराष्ट्र.
Like, subscribe, click on the bell.